अहमदनगर जिल्ह्यातील ताजा घडामोडी बघण्यासाठी रोखोक या वृत्तवाहिनीला आजच लाईक करा सबस्क्राईब करा आणि शेअर करा कोपरगाव शहरामध्ये सध्या पावसानं लाईन ट्रिपिंग झाल्याची वारंवार कारणे देऊन रात्री अन दिवसा वीज गायब झाल्यानं ना। नागरिकांमध्ये मोठ्या प्रमाणात असंतोष वाढलाय एकीकडे एक वीज वितरण कार्यालयाकडून भरमसाट झालेली विजेची वाढ त्यातच वारंवार होणारा खंडित वीज पुरवठा व्यापारी तसेच नागरिक मोठ्या प्रमाणात त्रस्त झाले आहेत विजेचा कारभार सुरळीत व्हावा यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून आठ दिवसांपूर्वीच याबाबतचं निवेदन देण्यात आलं होतं विजेचा कारभार सुधारावा अशी माफक अपेक्षा त्या निवेदनात करण्यात आली होती मात्र असंवेदनशील अधिकारी व कर्मचाऱ्यांमध्ये कुठल्याही प्रकारचा कामांमध्ये फरक दिसून येत नसल्यानं अखेर दिनांक मंगळ सोळा जुलै रोजी मनसे शहर अध्यक्ष सतीश काकडे यांच्या नेतृत्वाखाली महावितरण कार्यालयासमोर महाराष्ट्र नवनिर्माण घोषणाबाजी करत चक्क टीव्ह व ट्यूब लाईट फोडून वीज वितरण कार्यालयाच्या कामाचा निषेध व्यक्त केला या आंदोलनामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे उपशहर अध्यक्ष अनिल गाडे हिंदू हिंदू सम्राट संघटना संस्थापक बापू काकडे तालुका संघटक नवनाथ मोहिते कामगार सेना तालुका अध्यक्ष संजय जाधव विद्यार्थी सेना उपशहर अध्यक्ष अनिल सुपेकर अजिंक्य काकडे सुरेश सुपेकर अभि पवार किरण आवारे रोहन पवार संजू सुपेकर बल्ली पटोळे प्रतीक त्रिभुवन आदींसह मनसैनिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते आज मागणी आम्ही आठ दिवसापूर्वी एबीसीबीला एक निवेदन दिलेलं होतं आठ दिवसात लाईट सुरळीत म्हणून पण एबीसीबीने काय जो आहे तेच चालू होतं आज आमच्या घरात टी व्ही लावतात घरात टीव्ही लावायला गेलो तर लाईट कमी जास्त झाल्यामुळे टीव्हीच उडाला त्याच्यामुळे घरचे बोलण्यापेक्षा आम्ही इथंच आंदोलन करून राहिलो आज गेटच्या बाहेर केलं उद्या एबीसीबी फोडले त्यांना अनुभव आहे आमचा तर आम्ही एबीसीबी फोडू शकतो हा माणसा जण का त्यांना माहिती पण आम्ही हा कसा करणार केलं तर आम्ही हा फोडणार म्हणजे त्यांच्या एबीसीबी पण जाऊ शकतो आम्ही जय जय महाराष्ट्र नवनिर्माण सेना कोपरगाव शहर तालुक्याच्या वतीने सतीशांना काकडे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही तीन सात दोन हजार चोवीस रोजी एबीसीबीला निवेदन दिलं होतं त्या निवेदनात प्रामुख्याने आमचे काही म्हणणं होतं ते मानण्यात आलं होतं की कोपरगाव शहरामध्ये मुख्यमंत्र्यांची लाडकी बहीण ही योजना चालू झाल्यामुळे खेडोपाड्यातील तसेच शहरातील महिला या घराच्या बाहेर निघालेल्या आहेत त्याच्यासाठी अनेक कागदपत्र लागतात शाळेसाठी मा विद्यार्थी विद्यार्थीनी त्यांना शाळा सोडल्याचा दाखला रहिवाशी दाखला डेमोसाईल असे अनेक कागदपत्र लागतात जे शेतूमध्ये भेटतात आणि कोपरगाव शहरात दररोज लपंडाव लाईटीचा लपंडाव हा चालू आहे यासाठी आम्ही त्यांना जवळपास आठ दिवसाची निवेदनामध्ये आठ दिवसाची मुदत दिली होती परंतु आठ दिवसानंतर आम्हाला वाटलं का ही एम ए सी बी सुधरल दोन दिवस चार दिवस आम्ही वाढून दिले जवळपास तीन तारखेपासून तर ता आज सतरा तारीख म्हणजे चौदा दिवस झालेले आम्ही एम एस सी बीला टाईम दिला की आपल्या जे कार्यक्षम आहे त्याच्यामध्ये आपण बदल घालावा आणि वेळेत लाईट ही सुरळीत आणावा जो लपंडा हा बंद करावा परंतु चौदा दिवस होऊनही आत्तापर्यंत एम एस सी बीनी कुठल्याही प्रकारचं काम केलेलं नाही आहे आणि जे श दररोज कोपरगाव शहरात जे दोन ते तीन तास लाईट जाते याच्यामुळे महिलांना तसेच विद्यार्थी विद्यार्थिनींना दोन दोन तास हे आपल्या कागदापत्रासाठी थांबावं लागते हे अतिशय चुकीची बाब आहे आम्ही हे एम ए बीच्या अधिकारी यांच्या लक्षात आणून देखील यांनी कुठल्याही प्रकारचं काम केलेलं नाही आणि आम्ही त्यांना इशारा दिला होता की आठ दिवसात जर आपण हे सुरळीत केलं नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण सेवा ही खळखटक असून खळखटक आम्ही आंदोलन करणार आहे हे स्टाईल आहे आम्ही यांना इशारा देऊन न केले आणि कुठल्याही प्रकारचं काम केलेलं नाही आहे या ना शन या अनुषंगाने आज आम्ही आमच्या घरातील जे लाईटच्या येण्याने आणि जाण्याने शॉर्ट सर्किटमुळे आमचे टी व्ही लाईट बल्ब हे खराब झालेले आहे घरी गेला असता घरच्या म्हणता तुम्ही राजकारण करता घरात लाईट नाही टी व्ही उडाला टूप उडाला घरी जाऊन शिव्या खाण्यापेक्षा ते आम्ही आमचे उपक्रम आणून टी व्ही यांच्या पुढे आज पडलेले आहे आज आम्ही पुन्हा मनशाच्या वतीने एम एस सी बीला इशारा देतो की येणाऱ्या दिवसामध्ये जर आपण या, या लाईटीचं सुराळ नाही केली सोळीत नाही केली तर मनसे हे आज बाहेर आंदोलन केलं तर उद्या एमईसीबी फोडल्याशिवाय हो महाराष्ट्र नवनिर्माण सेना ही शांत बसणार नाही कालच लाईटीसाठी एका संघटनेने देखील इथं आंदोलन केलेलं आहे प्रत्येकाची के समस्या तीच आहे की तुम्ही आम्हाला फक्त लाईट द्यावा आम्ही काय तुम्हाला घरात किराणा मागत नाही पण जी लाईट लाईटीची व्यवस्था आहे जे लोकांना त्रास होतो धावकांना त्रास होतो घरच्यांना त्रास होतो रुग्णांना त्रास होतो हा कमी करावा हीच आमची अपेक्षा आहे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने मी पुन्हा यांना इशारा देतो का येणार आठ दिवसामध्ये जर आपण लाईट सुरळीत नाही के केली तर आज आम्ही बाहेर खळकाट्याक केलं उद्या आम्ही मधी खळकाट्याक करू आणि याची पूर्णतः जबाबदारी ही एमईसीबीची राहील याची नोंद घ्यावी जय हिंद जय महाराष्ट्र गेल्या आठ दिवसापूर्वी महाराष्ट्र नवनिर्माण सेनातर्फे या एमईसीबीला आम्ही निवेदन दिलं होतं बा आता ही लाडकी बहीण जी नाही तिची लाईट जाते लांबपणाला अभ्यास करायचा राहतो तरी या सी बीच्या डॉक्या अजून काही विचार पडत नाही आमच्या घरातले टी व्ही अक्षय जे बा आमच्या घरातले टी व्ही उडवले आम्ही इथं येऊन ते आंदोलन जे केलं आहे हे बाहेर केलेलं आहे पुढच्या पुढच्या वेळेस जाऊ येऊ तर डायरेक्ट मध्ये घुसू आणि जे काही होईल त्याला जबाबदार सी बी राहीन जय हिंद जय महाराष्ट्र